हॅलो दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. आज आपण एकोणतीस ऑगस्टला मार्केट बघितले तर आपण ना काल दिलेल्या व्हिडिओमधल्या ज्या लेवल्स आहेत त्या लेवलला टच करून मार्केट खाली आले आणि सपोर्टला टच करून मार्केट वर गेले. म्हणून आपल्या आपल्या ज्या लेवल्स आपण या ठिकाणी टेक्निकली आपण अनालिसिस करून देत असतो त्या खूप आणि खूप महत्वाच्या अशा लेवल्स असतात. म्हणून चला आज थोडंसं मागचं मार्केट बघूया आणि म्हणजे आज झालेलं मार्केट बघूया आणि उद्या त्या बेसवरती कशा पद्धतीने आपलं मार्केट राहणार आहे, त्याच्या लेवल्स राहणार आहे ते सुद्धा आपण बघूया. तर चला आपण चार्टवर जाऊया. तर आज आपण डे चार्टला बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी आपलं मार्केट ओपन झालेलं आहे एकावन्न हजार एकशे तीन वरती आणि तिथून मार्केट कशा पद्धतीनं हालचाल झालं तेही आपण या ठिकाणी बघूया. आता बँक निफ्टी एका रेंजमध्ये फसलेला आहे आणि एक पॅटर्न तयार झालेला आहे आणि तो पॅटर्न तुटल्याशिवाय मार्केट वर किंवा खाली जाणार नाही. तर तो पॅटर्न सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण या ठिकाणी बघूया की सत्तावीस तारखेची कॅन्डल जी आहे तिचा हाय मी इथे या ठिकाणी मार्क करतो आणि त्याच कॅन्डलचा लो या ठिकाणी मार्क करतो. तर आता बघा या रेंजमध्ये आता सध्या मार्केट फसलेला आहे. या ठिकाणी तेवीस तारखेपासून तर आज एकोणतीस तारीख आहे आणि मार्केटने अजूनही ना ब्रेक डाऊन दिला आहे ना ब्रेक आउट दिलेला आहे. तर यावरून आपल्याला समजेल की बँक निफ्टी एका रेंजमध्ये फसलेला आहे. दुसरी एक पॅटर्न या ठिकाणी तयार झालेला आहे आणि तो पॅटर्न कोणता आहे आपण या ठिकाणी बघूया या पद्धतीचा. आणि म्हणून मी तुम्हाला ही रेषा काढून दाखवली आणि हा पॅटर्न आपल्याला सांगतो आहे जोपर्यंत मार्केट या खाली येणार नाही तोपर्यंत या ठिकाणी डाऊनफॉल होणार नाही, म्हणजे सेलिंग होणार नाही. आणि जोपर्यंत या लेवलच्या वरती मार्केट जाणार नाही तोपर्यंत ब्रेक म्हणजे बाईंग. आणि याच रेंजमध्ये आता मार्केट काय झालेलं आहे, फसलेलं आहे. तर हा पॅटर्न जोपर्यंत तोडणार नाही मार्केट तोपर्यंत आपण कोणत्या साईडला जायचं हे ठरवायचं नाही, कारण यामध्ये बरेच जण ट्रॅप होतात आहे आणि नुकसान या ठिकाणी होताना आपल्याला दिसते आहे. तर हा पॅटर्न आपण या ठिकाणी बघितलेला आहे आणि पॅटर्नची आपल्याला या ठिकाणी बघायचे आहे जोपर्यंत एकावन्न हजार चारशे ही लेवल तोडणार नाही आणि पन्नास हजार नऊशे पस्तीस ही लेवल तोडणार नाही तोपर्यंत आपण बाय साईडला किंवा सेल साईडला विचार करायचा नाही. पुन्हा एक वेळेस लेवल देतो, एकावन्न हजार चारशे ही लेवल आहे. या लेवलच्या वरती मार्केटनी कॅन्डल क्लोज करायला पाहिजे, तर आपण बाय साईडचा ट्रेड या ठिकाणी एक्झिक्यूट करू शकतो. तसंच पन्नास हजार नऊशे पस्तीसच्या खाली ज्यावेळेस मार्केट जाईल त्यावेळेस आपण सेलिंगचा या ठिकाणी विचार करू शकतो. तर हे या ठिकाणी आपण जे डे कॅन्डल घेतलेली आहे त्याचा या ठिकाणी आपण अनालिसिस केलेला आहे. तसंच आज आपण पाच मिनिटाच्या कॅन्डलमध्ये काल झालेला जे आपण चार्टला लेवल्स दिल्या होत्या त्या लेवल्स किती ॲक्युरेट फॉलो केल्या गेल्या हे या ठिकाणी बघणार आहोत. त्या ठिकाणी पहा, सपोर्टला मार्केट आलं आणि सपोर्ट मधून पुन्हा मार्केट वरती गेलेला आपल्याला दिसते आणि हायर सुद्धा या ठिकाणी आपण जर बघितला तर साडेतीनशे हा हायर होता. आपण मी सांगितलं होतं की ज्यावेळेस मार्केट एकावन्न हजार म्हणजे दोनशे पन्नास तोडेल त्यावेळेस एक अपसाईड मूव्ह होणार आहे साडेतीनशे पर्यंत आणि त्यानंतर एकावन्न हजार तीनशे पन्नास नंतर मार्केट पुन्हा खाली आलेलं आपल्याला दिसलं. पुन्हा या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. प्रत्येक वेळीस मार्केट काय करत आहे, या ठिकाणी सपोर्ट घेते आणि वरती जाताना आपल्याला दिसते आहे. म्हणून या ठिकाणी आपण एक सिस्टम यूज करू शकतो की ज्यावेळेस सपोर्टला मार्केट येईल त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, आपण बाईंग केली पाहिजे आणि ज्यावेळेस रेजिस्टन्सला मार्केट येईल आणि रिव्हर्सल करेल त्यावेळेस आपण सेल साईडला आपला पी घेतला पाहिजे. याला डिपेंड बाय सिस्टम असे म्हणतात. तर आता हे झालं आजचं. तर आपण आता उद्याचं कोणत्या लेवल्स या ठिकाणी आपण घेणार आहोत ते सुद्धा या ठिकाणी आता बघूया. तर या ठिकाणी आपण आता उद्या कोणत्या पद्धतीने आणि कुठून वरती जायचं आहे, कुठं सी बाय करायचं आहे, कुठं पी बाय करायचं आहे या ठिकाणी बघूया. आज पुन्हा आपण काय करूया, तीच लेवल घेऊया जी काल घेतली होती आणि ती लेवल आपण ब्ल्यू कलरने घेत असतो. ज्यावेळेस मार्केट हे एकावन्न हजार दोनशे पन्नासच्या वरती निघेल त्यावेळेस आपण काय करणार आहोत, या ठिकाणी सी साईडला जाणार आहोत. तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे आणि हे आपण आता हिरव्या याच्यामध्ये घेणार आहोत. तर आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे एकावन्न हजार चारशे, कालच्याच लेवल आपल्या आहे. आणि दुसरं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे एकावन्न हजार पाचशे पन्नास. कालच्याच लेवल या ठिकाणी पुन्हा रिपीट करतो आहे आणि कुठून सेलिंगला सुरुवात करायची आहे ते या ठिकाणी मी घेतो आहे. तर ज्यावेळेस मार्केट एकावन्न हजार पंच्याहत्तरच्या खाली जाईल त्यावेळेस आपण पी बाय करायचं आहे आणि आपलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे पन्नास हजार नऊशे पंचवीस आणि दुसरं टार्गेट राहणार आहे या ठिकाणी पन्नास हजार आठशे. एक लक्षात ठेवायचं आहे की ह्या आपल्या लेवल आहेत. आता पुन्हा एक वेळेस मी लिहून तुम्हाला दाखवतो आहे. सी कुठं बाय करायचं आहे, सी ज्यावेळेस मार्केट इथं सस्टेन होऊन वरती जाईल त्यावेळेस म्हणजे एकावन्न हजार दोनशे छप्पनच्या वरती मार्केट म्हणजे एकावन्न हजार दोनशे पन्नासच्या वरती मार्केट निघेल त्यावेळेस पहिला रेजिस्टन्स आपला राहणार आहे तो राहणार आहे एकावन्न हजार चारशे आणि रेजिस्टन्स टू राहणार आहे एकावन्न हजार पाचशे पन्नास. आणि पी कुठं बाय करायचं आहे, ज्यावेळेस मार्केट याच्या खाली जाईल म्हणजे एकावन्न हजार पंच्याहत्तरच्या खाली जाईल तर या ठिकाणी आपल्याला पी घ्यायचा आहे आणि पहिलं टार्गेट राहणार आहे म्हणजे पहिला सपोर्ट राहणार आहे तो राहणार आहे पन्नास हजार नऊशे पंचवीस आणि दुसरा सपोर्ट राहणार आहे पन्नास हजार आठशे. मार्केट पहा खूप व्होलाटाईल आहे आणि मार्केट काय करते आहे, वरती जाते आहे आणि या ठिकाणी खाली येताना आपल्याला दिसते आहे. म्हणजेच टॉपला सेलिंग होत आहे आणि डीपला बाईंग होत आहे. हीच स्ट्रॅटेजी आपण आपल्या मार्केटला यूज करावी. या ठिकाणी मी तुम्हाला लेवल्स दिलेले आहेत. आता ह्या लेवल्स आपल्या ऑप्शन चेनवर टेक्निकल आपण बघणार आहोत की कुठं सपोर्ट आणि कुठं रेजिस्टंट आहे. या ठिकाणी बघा, आपण जर क्लिअर कट जर बघितलं या ठिकाणी तर या ठिकाणी एकावन्न हजार यावरती आपला मेक ब्रेक लेवल आहे. इथं वीस लाख या ठिकाणी पुट रायटर या ठिकाणी बसलेले आहेत आणि या साईडला या ठिकाणी बारा पॉईंट चार लाख कॉल रायटर बसलेले आहेत. तर आपण या ठिकाणी जर बघितलं तर एकावन्न हजार पाचशे ला या ठिकाणी आपला रेजिस्टंट राहणार आहे आणि सपोर्ट हा पन्नास हजार पाचशे ला हा सपोर्ट आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. मार्केट खालीही येऊ शकते किंवा वरही जाऊ शकते, हे लक्षात ठेवायचं आहे. उद्याच्या मार्केटमध्ये आपल्या लेवल्स या ठिकाणी खूप महत्वाचे आहे. त्या लेवलला आपण या ठिकाणी रिस्पेक्ट करून त्या ठिकाणी ट्रेड करावा. तर या ठिकाणी ऑप्शन चेनवर बी आपल्याला पूर्ण क्लिअर कट दिलेला आहे, तर त्यानुसारही आपण ट्रेड करू शकतो. तसंच आपलं जे चॅनलला आपण आज लाईव्ह आलो होतो आणि त्या ठिकाणी काही लेवल्स आपण दिले होते आणि मी प्रत्येक वेळी देत असतो, परंतु मी जे काही माझ्यासोबत जे काही ट्रेडर्स असतात, जे आज त्यांनी ट्रेड केलेला नाहीये, कारण मी ऑनलाईन असल्यामुळे त्या ठिकाणी ट्रेड ते घेऊ शकलेले नाही आणि आज आमचा ट्रेड कॅन्सल करण्यात आला. म्हणून आम्ही आज काय केलाय, पेपर ट्रेड केलेला आहे. पेपर ट्रेडचा व्हिडिओ सुद्धा मी इंस्टाला, फेसबुकला आणि माझ्या स्टेटसला सुद्धा ठेवलेला तुम्हाला दिसेल. तर उद्यापासून आम्ही ऑनलाईन येणार नाही आणि या ठिकाणी आपल्याला ऑनलाईनची या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ मिळणार नाही, टार्गेट मिळणार नाही, कारण बाकीचेही बसलेले असतात. या घाईमध्ये आमचं या ठिकाणी ट्रेड राहून जातो. त्यामुळे सॉरी, मी प्रत्येकाला या ठिकाणी माफी मागतो की मी ऑनलाईन येऊ शकणार नाही. परंतु आपला हा रोजचा म्हणजे हा जो आपण व्हिडिओ टाकत असतो रोजचा ह्या अनालिसिसचा हा कंटिन्यू आपला राहील आणि याच्यावरतीही तुम्ही दुसऱ्या दिवशी काय करू शकता, Profit कमवू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी आम्हाला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा, त्यावरती काही तुम्ही कमेंट देऊ शकता, सजेशन देऊ इच्छित असाल तर या ठिकाणी कमेंट सुद्धा द्या आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मराठी माणसांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल पोहोचवा, म्हणजे त्यांना सुद्धा मदत मिळेल. धन्यवाद.